आईला बायको तर खुश होईन बर का बारकी. हा त्यासाठी सोन्याची साखळी, बायका सोनं म्हणलं की तोंडच वाचणार. आईला मोठ्या बायकोनी बघितलं ना उद्योगच होईल. अर्चना, आईला मोठी नाही वाटते.
काय हो,
अगं बस की.
आवाज दिला तुम्ही?
हा मग
काय हो इतकं जोरात कशाला आवाज यायचा?
अगं त्याला काय होतंय,
परत तिने ऐकलं तर माहितीये ना कशी बोलते ती.
ऐकलं तर म्हणजे भीतो काय मी तिला? हा मी नवरा आहे का ती नवरा आहे? अगं काय माहिती का, सकाळ सकाळ तुझं तोंड बघितलं ना दिवसच गोड जातो असा माझा.
माझा का जाते मला तेच कळत नाही.
तू तिचं तोंड बघत असशील.
हा का?
हा
हा, नाही तरी तीच येते पुढे.
हा. आणि आज आज वा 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 काय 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 आज काय स्पेशल आहे काय आज? हा
नाही अजून कॅलेंडरच नाही पाहिलं मी.
अगं पण मग तू आज एवढी तयार झाली, एवढी निळी साडी, निळी नख, निळी टिकली, आणि काय आज म्हणजे खरंच आज तू आहे ना म्हणजे असं हिरोईनच दिसायला लागली तू.
हो.
आर्ची आर्ची, मी तुला आर्ची म्हणूनच हाक मारणार होतो.
हो का?
हा
पण मी एवढी पण जाडी नाही ना हो.
नाही नाही मी पण परशागत दिसतो का ग थोडा थोडा?
हा, कुत्रच पळून जाईन बघितलं तर.
हा
बरं ते जाऊ द्या, काही नाही. कशाला बोलवलं तुम्हाला?
कशासाठी म्हणजे? अगं एवढी तू माझी बारकी बायको आहे.
हा.
बारकी माहिती ना तुला, बारकी बायको कायम लाडाची असती.
हो,
नाही तर ते काय मोठं वंडगुळ कामाचे, दिवसभर ब्या ब्या तोंड वाजते.
तुम्ही थांबूनच घ्यायला पाहिजे होतं ना तिच्यासाठी लग्नाला.
काय नाही तर काय आता झाली चूक, पण ते जाऊ दे.
हा,
अगं मी तुझ्यासाठी आज सरप्राईज आणली.
काय आणलंय?
सरप्राईज सरप्राईज काय असते ती?
सरप्राईज?
हा अगं ती हा
अगं बाई, माझ्यासाठी? दाखवा ना मग. इतके दिवस नाही आणलं हो?
तिकडं बघ तिकडं बघ तिकडं बघ. इतके दिवस काय आताच लग्न झाले, लग्न आधी आणू का तुला?
बरं ठीक आहे, मी डोळे झाकते, दाखवा.
हात पुढं कर.
का?
हातात द्यायचं असतं सरप्राईज काय?
काय म्हणजे काय अशी वस्तू आणली का मोठी? कुठे?
ये बघ काय ओळख.
अरे बापरे, सोन्याची चेन माझ्यासाठी?
हा आणि मग तुझ्यासाठी स्पेशल आणली, ताजी ताजी बनवून.
ताजी ताजी?
ताजी म्हणजे नवीन डिझाईन आहे, मॉडेल. अयो
का मला आणली असती तर टोचली असती काय? होय हा, हा गे हो तिकडं.
अगं पण तो नाही नाही नाही, तू इकडं, तुम्ही भांडताना लगेच.
हा
अगं त्याचं काय माहितीये का तुला, तिच्या वडिलाकडनं व्याजाने पैसे घेतले होते मी. मग म्हणलं तुमचे पैसे ना परत देईन, नाही तर पोरीला चेन करून घालीन.
तुम्ही घेतले असते, मी नाही घेतले, कळलं का? तिला आणली आणि मी काय कुणाचं घोडा मारलं मला कशी काय? हे जा तिकडं भेट, मला नाही माहिती
चेन दे, चेन द्या आधी. त्यांनी माझ्यासाठी आणली ना. काय हो, चेन माझ्यासाठी आणली ना तुम्ही?
काय? हा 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 तुझ्यासाठीच आणली.
काय. आणि मी मी कुठे गेले?
अगं तसं नाही, पण तुला एक सांगू का मी, आता तूच मला सांग, म्हाताऱ्याला ते पैसे जर परत दिले असते मी तर आपल्या घरातले पैसे गेले असते.
हो का?
मी सांगितलं होतं तुम्हाला घ्यायला, मग तिचं तुम्ही तिकडे मिटवून टाका. म्हणजे तिला आणले म्हणजे मला नाही आणले.
तू चेन द्या आधी इकडे, चेन द्या आधी.
ए बाई पळ निघ.
तिला सांगा चेन द्यायला. सांगा ना तुम्ही.
दे की ग चेन.
तुम्हाला असं वाटतं का माझ्या हातातून चैन सुटल म्हणून मी देईन म्हणून? जा बसा दोघं बी वंडगत नसती भेटत चैन.
कसली डाखाडली हो, काही आणलं का नुसतं मलाच पाहिजे.
हा तुझ्या वणीत, अगं तुझ्या वणीत तुला ढकललेली होती म्हणून माझा नवरा माझ्यापासून चोरला. हा कळलं का? त्याला म्हणते ढकललेलं, मला म्हणा ढकललेलं.
बाई कसली खोटाडी ग तू, तुला तर अक्कलच नाही बोलायची.
हा अगं गप लुद भरे कुत्रे.
तुझे हिला तर अक्कल, कशाला लग्न केलं हिच्या सोबत?
हा
अयो
कशाला केलं म्हणजे? अगं तुझ्या संग कशाला केलं म्हण, मी हक्काची हक्काची बायको, कळलं का?
मी पण अक्काचीच आहे.
तुझ्या वणी नाही.
हो, तुम्ही तिला सांगणार आहे का नाही काही?
दे की त्याची चेन.
कुणाची चैन? काय नाव लिहिलं काय तुझं त्याच्यावरती? व्हाय ग.
नाव नाही लिहिलं पण माझ्यासाठीच आणली ती.
हा आणली असेल मग मला नाही माहिती, बघ कुणी आणली आणि कुठून आणली ती.
कोणी आणली म्हणजे यांनी आणली, तुझ्या डोळे फुटले का तुला दिसत नाही?
त्यांच्याकडून घे ना, त्यांच्याकडून घे ना.
तू कशाला हिसकली मग?
मला नाही माहित, मी कधी हिसकली, कधी हिसकली मी?
तू तुला माहित नाही का कधी हिसकली? ती चोरटी आहे का?
हा तू चोरटी, तुझ्या घरटे चोरटे, सगळे चोरटे.
तुला कधी दागिनेच पाहायला नसेल भेटले. तुझं चोर, तुझं अख्खं खानदान चोरट आहे.
अगं तू चोर इतका मोठी माहिती का, माझा नवरा चोरला, ती नाही काय दिसत होय ग?
तुझ्या नवरा का नाव लिहिलं होतं काय?
हा नवऱ्याला लावलेलं होतं का म्हणजे? अगं एवढं मोठं घातलंय त्याच्या नावाचं, घातलं असशील होय डुप्लिकेट.
मग मी पण घातलंच आहे, मी काय बिना घातल्याचे नाही आले.
अगं मी काय म्हणतो, पुढच्या वेळी तुझ्यासाठी एवढी मोठी चेन करून आणतो, पण ही आता देऊन टाक तिला.
पण येताना तुम्ही दोन आणायच्या ना, तुम्हाला माहित नाही का?
पुढच्या वेळेस आण.
अगं दोन आणायला काय तुझा नवरा काय जागीरदार आहे का एवढा मोठा?
मग मग आणली पण तर माझ्या बापाच्या पैशानेच आणली ना.
हा मी काय म्हणतो,
द्यायला सांगा तिला इज्जतीत,
कसली इज्जत बिज्जत मला नाही माहिती.
नाही तर मी तिला बेइज्जत करून सोड ना पार.
हा कर बरं, कर बरं, मला बी येतं मग. हा ग बाई, मी मी तुला देणार नाही म्हणलं, निघ.
तू इज्जतीत दे मला ते.
चैन बिन तुला भेटत नसती, निघ.
ती ना माझ्यासाठी आणली, तुझ्यासाठी नाही आणली मी.
तुम्हाला सांगते बरं का, ही लय ठोके खाईन माझ्या हातात. या झपरीच्या उराव बसू बसू झपरी उपटीन.
आणि मी काय मी काय तुझी मजा बघेन का?
हा निघ निघ, चल भेटत नाही, चल तुला
तू दे इज्जतीत. निघ नाही दे, भेटत नाही म्हणजे
पांडू नका.
भेटत नाही म्हणलं ना.
आयो
हा तू तुला सांगते बरं का, तू आहे ना गपचूप बस.
कशाला मध्ये मध्ये येत आहे? थांबा ना जराशी, तुम्ही दे इकडून.
तू तू मला हातच लावू नको, तुला सांगते. कळलं का?
अरे अरे कोणतरी बाजूला आईला जख मारली दोन बायका केल्या.
मी नाही कळलं ना काय ग माझ्या माझ्या मित्र
आयो
या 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 मध्ये या अजून या.
नाही ना, आधी नको लागत जाऊ
तू दे,
नाही मी काय,
तू सरक, तू ना तू ना बघ, तुला सांगते बरं का.
तू दे, मला सांगू नको. ही नुसती अशी नव्हती कराटे चॅम्पियन होती का हो कुठे?
अगं तिचा बाप लय मोठा पैलवान होता, तुला माहिती नाही का?
तुम्हाला भीतीच दाखवली होती का?
माझ्या अंगावर नको जाऊ बाई.
ते नको तिच्या दिसल्यावर नको जाऊ, ते दिसतोय लाकडावानी पण खाते बोकडावानी.
होय तुम्ही खाऊ खाऊ माजले मग.
अगं म्हणजे म्हणजे तुझ्या
कशाला बोलते, कसली बोलते तुम्हाला?
हा
माजलेला बोलते, तुम्हाला वाटत काही?
नाही वाटत काय माझा नवरा आहे.
तू चैन दे पहिले, नाही तर मी तुझी काढून घे ना गळ्यातली.
हा घे बरं काढून, लाव बरं हात तू, लाव बरं.
तू दे, हे घे लावला बघ.
हो तुला
अरे अरे
जसं नाटक ते इज्जत.
ऐका तुम्ही, ए भांडू नका भांडू नका इकडे.
तिला सांगा नीट काय, लय मार खाय ना हाताने.
ठीक आहे, तुम्ही काय तोंड बघणार आहे का मार खायला? मी नाही रिकामीचा मार खायला.
हा नुसता पोकळ असा एवढा मोठा नुसता दिसतोय मोठ्या मोठा.
तुझ्यासारखं नाही ना, तुझ्यासारखे बोकडी नाही तुडवत मी.
वहिनी बघा आणि आणि वहिनी हा लाईव्ह चाल.
भाऊजी हिला सांगा बर का, खरंच त्याच्यामध्ये ना अशी हाणीन ना तिला, ती व्हिडिओच निघला पाहिजे, सगळीकडे पाठवा तिला, नुसती
हा ये
हा, सगळीकडे पाठवा म्हणजे सगळ्यांना
बदा बदा हाणलेली. हा
एक नंबर एक नंबर
दिसलं पाहिजे.
हा
लाईव्ह आहे, लाईव्ह इंडिया लाईव्ह आहे.
ए,
हा ना.
घ्या घ्या मग, घ्या घ्या.
ए, ए.
अगं ए सटवे, का गं?
तिच्या आईला.
हा? का गं? हा?
इकडं.
का गं?
अयो.
माझी मला मला हा?
अरे सोड.
मला का गं?
उद्या उद्या.
हा? होऊ दे काय, होऊ दे.
अरे, अरे, उद्या काय उद्या.
हा? काय इज्जत तर तिकडे चाल.
अहो ओ वहिनी वहिनी वहिनी,
बाद झालं बाद
हा?
अहो ऐका की
मी कशाला जाईन?
झालं बाद झालं.
मी तुला समजलं ना?
मी मी कशी मी कशी काय ऐकत आहे गं? हा? तुला मी बघते.
अयो.
हा?
एक मिनिट ऐका की ऐका की. आणि तू कशासाठी भांडणं चालले ते?
कशासाठी म्हणजे ह्या माणसाने सोन्याची
तिने माझी चैन घेतली,
अहो ऐका की त्या
चेन दिली, मी देत नाही.
तिला चैन द्यायला लावा आधी.
चल तुला सांगते मग मी कसं काय असतंय.
चैनीचा तर किस्सा, चैनीचा किस्सा ऐका म्हण.
हा
अहो अहो ऐका चैनी
चैन चल बाजू.
अरे बायका कुठे आहे माझी? अरे गप बसा तुम्ही.
बायका हिथंच आहे. चैनीचा किस्सा माहिती का तुम्हाला?
काय काय बस कुणाकुण काय?
हिच्याकडून आणलंय त्यांनी, नकली ती. हा तीस रुपयाचं तर आहे.
नकली
ए, घाल तुझ्या मड्यावर नको मला.
काय हो, नकली घेऊन आला, तुम्हाला लाज वाटते?
हा बघा की नकली.
हा काय नवरा असन? हा दे तिलाच नकली. ती तरीच म्हणलं माझ्यासाठी माझा नवरा आहे ना सोन्याचाच आण, तू नकली आहे म्हणून तुला नकलीच आणलं होतं.
नको एवढा पुळका आणू, ते माझ्यासाठी आणलं पण घेतलं तर तूच होता भिकाऱ्यासारखं बघू.
हम्म हा अगं अगं नकली होत नकली.
नाही नकली ती, जाऊ द्या.
द्या ना इकडं.
अहो तिकडे जाऊ द्या, दिलं फेकून त्यांनी तिकडे वहिनींच्या. जाऊ द्या, जावा घरात, कशाला भांडणं करताय?
जा घरात म्हणजे असं कसं जाईन मला? हो
ए नकली का नाही?
अहो नकली आहे ना, कशाला पाहिजे नकली
हा
एक मिनिट, तू का खुणवतोय त्यांना?
चेनीसाठी?
काय खुणवलं त्याने आता तुम्हाला?
त्यांनी सांगितलं नकली आहे म्हणून, तुला कळतं का काय?
नकली म्हणतोय. हा हा बघा तर, जावा आपापली काम करा.
हा आणि नका चेनी बिनी गळ्यात घालत जाऊ. उद्या चोरट्यांनी अडवलं तर ठोकट्यान बिकट्यान मोका तुम्हाला लय हानत्यान.
जावा वहिनी जावा.
हेच का तुमचं प्रेम? हेच तुमचं प्रेम?
अगं तुझ्या प्रेम नव्हतंच, नकली तू तुझ्यासाठी नकली आणलं, नकली तुझं प्रेम.
निघा निघा कुत्रे निघ, तुझ्यामुळेच झालं सगळं.
अगं तू सटवे.
तूच साठी विकून होती.
हो जावा तुम्ही बी.
कशा आणली हो हिला?
वहिनी वहिनी जावा जा.
तू माझ्यासाठी नकली चैन घेऊन आला, तुला लाज नाही वाटत?
अहो जावा. अरे राव की बाबा, ते तुला गा गावात बोललोय.
ए बाई जा ना तू आतमध्ये.
हा अरे इकडे ये.
हा
मला माहिती ही खरंय, पण तुझ्या ना तू बायकांचे मर्डर पाडीची ना घरातली घरात.
हा
हा ती माघारी देऊन ये, नाहीतर मोडून टाक.
अरे
आणि मला आता माझे पैसे दे वाटायचं.
कसलं
हे किती किती हजाराचं असेल? नाही म्हणलं तरी चाळीस पन्नास हजाराचं असेल.
येडा आहे काय? ऐंशी हजाराची चेनी
ऐंशी हजाराचं म्हणलं पाचशे रुपये मला द्यायला काय अडचण आहे तुला?
तुला पाचशे.
हा मग आता इतकं मोठं महाभारत मिटवलं मी.
नालायका गज आमचं शूटिंग काढून इंस्टाग्राम वर टाकीतो.
अरे चिक्या, मला वाटलं शूटिंग काढलं बायका भांडणं तरी करायचं नाही तर.
त्यांना काय लाज आहेत का? अरे बायका आहेत का काय कुत्र्यावानी भांडत नुसत्या वास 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 वास.
हाणामारी कसली का तुमची? चल ती मोडून मग पाच चार पाचशेची पाच
ए चावली बिवली ते इंजेक्शन घ्यायला लागते मला.
पोटात दाबारा.